नमस्कार. आता ACP Gaikwad आणि भूमी मिळून एक प्लॅन करतात. त्या प्लॅनप्रमाणे ती नर्स आणि नर्सचा नवरा त्या जाळ्यामध्ये चांगलंच फसतात. आता भूमी आणि ACP गायकवाडांचा प्लॅन असतो, जर त्यांनी सत्य सांगितलं तर त्यांना 10 लाख रुपये मिळतील आणि हे दोघंही पैशासाठी हवरे असतात आणि ते पैसे मिळतील म्हणून दोघंही रागिणीचं सत्य सांगायला तयार होतात. आता ही गोष्ट रागिणीला कळते आणि रागिणी लगेच त्या नर्सला आणि तिच्या नवऱ्याला मारण्यासाठी एक माणूस पाठवते आणि ACP Gaikwad आणि भूमीसुद्धा आता त्या नर्स आणि तिच्या नवऱ्याला भेटायला निघालेल्या असतात, कारण ती सत्य सांगायला तयार झालेली असते. आता भूमी आणि ACP Gaikwad त्या नर्सकडे आधी पोचतात आणि त्या मागून गुंड येतात. आता गुंड दोघांनाही बघून मागेच थांबतात, कारण जर भूमी आणि ACP गायकवाडांसमोर गेलो तर ते आपल्यालाच पकडतील, त्यामुळे ते गुंड मागेच थांबतात आणि सगळं बघत असतात हे दोघं सत्य सांगतायत की नाही. आता भूमी नर्सला आणि तिच्या नवऱ्याला विचारते, बोला तुम्हाला काय माहीत आहे बोला. तेव्हा ती नर्स म्हणते, तुम्ही पैसे आणले आहेत का पहिले आधी दाखवा. तेव्हा भूमी म्हणते, अहो तुम्ही बोला ना, विश्वास नाही आहे का तुमच्यावर, तुम्हाला पैसे मिळणार. तेव्हा नर्सचा नवरा म्हणतो, नाही नाही, आम्हाला आधी पैसे दाखवा मगच आम्ही तुम्हाला सत्य सांगू. तेव्हा ACP Gaikwad म्हणतात, ठीक आहे, आम्ही आत्ता पैसे दाखवतो, तुम्ही लगेच सत्य कबूल करा. आणि आता लगेच भूमी तिला पैशाची बॅग दाखवते. पैशाची बॅग बघून दोघेही पैशाकडे बघत राहतात आणि दोघांकडे एकमेकांकडे बघतात, कारण दोघेही पैशाला हवरे असतात. भूमी म्हणते, बघितले ना पैसे, आणि ती बॅग बंद करते आणि म्हणते, बोला बोला, तुम्हाला जे काय माहीत आहे ते बोला. आता भूमी हे रेकॉर्ड करत असते आणि ती नर्स आणि तिचा नवरा बोलत असतात. ते दोघंही शेवटी रागिणीचं कटू सत्य, लपवलेलं घाणेरडं सत्य भूमी आणि ACP गायकवाडांना सांगतात. भूमीच्या पायाखालची जमीनच सरकते. भूमीने सगळं रेकॉर्ड केलेलं असतं. आता सत्य सांगितल्यावर ती नर्स म्हणते, द्या आमचे आम्हाला पैसे द्या, आम्हाला इथून जाऊ दे, नाहीतर ती रागिणी येऊन आम्हाला कधी मारून टाकेल ना ते आम्हालासुद्धा कळणार नाही. ACP Gaikwad म्हणतात, घाबरू नका, मी तुमच्यासोबत आहे, तुम्हाला घाबरण्याची काही गरज नाही, तुम्हाला काही होणार नाही, हे तुमचे पैसे घ्या. ते पैसे घेऊन तिथून ते दोघं जायला निघतात. त्या समोर रागिणीचे गुंड असतात. आता गुंडांना बघून ते दोघं परत आत येतात. तेव्हा लगेच ACP Gaikwad म्हणतात, काय झालं? तेव्हा ती नर्स म्हणते, बाहेर रागिणीची गुंड आहेत. ACP Gaikwad गुंडांना पळवून लावतात आणि या दोघांना सुखरूप त्यांच्या घरी पोहोचवतात. आता भूमीला मोठा पुरावा मिळालेला असतो रागिणी विरोधात. ती तो पुरावा घेऊन घरी येते आणि घरी आल्यावर तो पुरावा सगळ्यांना दाखवते. आता आकाश, आजी, भूमी सर्वच जण हादरतात. आता आजी ही रागिणीवर धावत जाते आणि तिच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली त्या लहान बाळाच्या जीवाशी खेळण्याची. आकाशसुद्धा तिला खूप काही बोलतो. आता आजी म्हणते, तू या घरात थांबायचं नाही, तुला या घरात थारा नाही.
तू आत्ताच्या आत्ता या घरातून चालती हो, असली बाई माझ्या घरात नको आहे. आणि आजी रागिणीच्या हाताला धरते आणि तिला फरफटत घराबाहेर काढते. आता आजीने रागिणीचा खेळ संपवलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.